तुळजापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका युवकाचा झोपेतच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. झोपेतच तरुण जोरजोरात ओरडत असल्यामुळे त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. एकुलत्या एक मुलाचा असा अचानक मृत्यू झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सोमनाथ प्रकाश कोरे, वय वर्ष चोवीस असे मृत तरुणाचे नाव आहे. सोमनाथ नियमितपणे आई वडिलांसोबत रात्री जेवला आणि झोपायला गेला. मात्र अचानक मध्यरात्री त्याला त्रास जाणवू लागला. रात्रीच युवक वेदनेने विव्हळत होता. जोरजोरात ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकताच आई वडिलांनी तात्काळ धाव घेतली आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठलाच नाही. ओरडल्यानंतर मुलगा अचानक शांत झाला. नंतर घाबरलेल्या आई वडिलांनी त्याला तातडीनं तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात नेले. मात्र तिथे दाखल केल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. एकुलत्या एक मुलाचा असा अचानक मृत्यू झाल्याने कोरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या कमी वयातही हृदयविकाराचे झटके येण्याचे प्रमाण वाढले असून सोमनाथ कोरेच्या निधनामुळे पुन्हा एकदा चिंता व्यक्त केली जात आहे. त्याच्या अकाली निधनामुळे गावात शोककळा पसरली आहे.